सगळे बसता होय?
दे हात दे.
थंड थंड गार गार पाणी वेगळा मोठा आहे. ये कुठून पण या. जुगारी बाबा, जा नदीवर, जा नदीवर. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चाललोय नदीवरती पोहायला. आमच्या मोठ्या नदीवरती चाललोय आम्ही, पोहायला चाललोय. ही माझी फलटण बघा आमची, ही सर्व फलटण आहे. बाकीच्या आता येतात आहे, बाकीचे अजून पाठीमागे आहे. चाललोय आम्ही आमच्या जंगलातल्या नदीत, महादेवीच्या मंदिराच्या खाली नदी आहे, तिथं चाललोय. ही फलटण आहे. सुंदर असा थंड थंड गार जंगलातून चाललोय. आजूबाजूला झाडे आहे, डोंगर.
सूरज मला इकडून सांगतोय 2 वाजतील जेवायला तुम्हाला.
हा आहे खाली कोकमीचा रान. हे बघा, हे कोकम लागले फुल, अजून कच्ची आहे. काय काय पिकले ह्या कोकमीचं रान आहे. सर्व कोकम आहेत, म्हणजे रातांबे, आम्ही त्याला कोकम बोलतो. पूर्ण झाड आहे, रान बघा एकदम शांत शांत सुंदर असा कोकम. कोकम यो आहे कोकम, या आमच्या कोकणातला कोकम. रस्ता मसाला आहे रे हा.
परेशान आदमी है.
हे कोकम है, हे कोकमा है, हे कोकमा खाली गिरा है, हे कोकमा है, हे आमच्या गावाला कोकम आहे. हे कोकम आणि हे कोकमीचं झाड खूप लागलंय. आणि हा झोड माणूस हा कॅडबरी खातो, कॅडबरी. सुंदर असा रस्ता झालाय आमच्याकडे नदीवर जायला. पावसात सर्व वाहून जातो. हा यजमानी, जोड यजमानी आहे, जोड यजमानी आहे, जोड यजमानी.
यजमानी दमलाय सध्या आता.
हे आहे आमच्या महादेवी आईचं मंदिर आहे जंगलातलं. इथे पहिले आमची पालखी नाचायची, इथे होम असायचा खाली. आणि इथे आमच्या शाळेतलं वनभोजन असायचं. ह्या पारेंबा आम्ही खेळायचो खूप येऊन. इथे आमचं वनभोजन असायचं शाळेचं. आणि हेच आमच्या महादेवी आईचं मंदिर जंगलमध्ये आहे. आजूबाजू झाडं तोडले, आता जरा साफ केलं आहे. आणि हवा एकदम आणि सुंदर थंड थंड गार लागते. हा छोटासा एक पहिला देव लागतो, इथे पैसे पण ठेवले. आणि हा आपला महादेवाईचं मंदिर आहे.
जय महादेवी आई की जय. हे महादेवी आई आमची. आणि ही पालखी आहे इथे, एक पालखी तुटली आणि हे एवढे नारळ आहे तिथे. हे आम्ही नारळ खातो, पोरं घेऊन जातात सर्व आणि नारळ बिरळ सर्व खातात. इथे कोंबडी बिंबडी असतात सर्व. हा मंदिर आहे. हे पोरं खाली आपली, तेव्हा पोरं सर्व चाललेत आंघोळीला नदीवरती. ही खाली नदी सर्व मोठी मोठी नदी आहे. हे बघा सुंदर असं महादेवाच्या मंदिरात आता पेटी पण ठेवली. हे बघा पैशाची लॉक लावून ठेवले. पहिले पैशाची ठेवायचे, कोण पण घेऊन जायचं पोरं, आम्ही सर्व जमा करून न्यायचे. मंदिर बांधलं तरी पण खालून वालू येते बघा, ही वरतीशी वालू घोमाड येतात अजून पण. चला आता आपण जाऊया नदीवरती. हे सध्या महादेवाचे मंदिर आहे. आता चाललं मंदिर, मग दर्शन घेतलं आहे. आता चाललो आम्ही नदीवरती पोहायला. जंगल आजूबाजूला सर्व जंगल आहे. हा बघा एक आमचे गायक आलेत आंघोळीला, चप्पल हातात घेऊन आलेत. जाऊन नदीत उड्या मारूया. नारळ आणलाय खायला मंदिरातून, खूप नारळ आहे मंदिरात. आता आम्ही आलो कोंडवीच्या ढोवात. कोंडवीच्या ढोवात आंघोळीला आलो आहे. आणि इथून आहे ना वरच्या वाडी जायला रस्ता आहे, वरची वाट जायला. आणि त्यांची ही टाकी आहे, नदी आहे, ही विहीर आहे त्यांची तिथे. इथून त्यांना पाणी जातं वरच्या वाडीत आणि वेळणेश्वरला. आणि हे आपले पोर आहेत. हे बघा सर्व तयार झाले आंघोळीला, सज्ज झाले एकदम उड्या मारायला आता. आणि ही खाली नदी आहे. हे बघा उघडे सोडे, हे घ्या
बाकी सगळे Rupesh बोल चेहरा तसंच आहे त्याचा.
हे सूरज.
गेल्या वर्षी चिपळूणला.
आणि ही नदी आहे, त्याच्यात आता आंघोळी करायची आपल्याला. सुंदर असं पाणी आहे स्वच्छ.
पाण्यात जातो. ऊन दुश्मन आहे वाटतं. पाण्यात जातो काय?
जातो ना पाण्यात जातो ना. ही वरच्या वरची विहीर आहे, पाणी दाखवतो तुम्हाला. हे बघा विहीर आहे, विहिरीचं पाणी जातं वरती. मासे पण आतमध्ये खूप आहेत या विहिरीत. हा पंप आहे आणि साईडला नदी आणि आपली सर्व पोरं. जंगलाला एकदम शांत शांत. नदीला पाणी आहे ना एकदम गारगार गारगार असतं आंघोळीला. रोज पोरं येतात आमच्या आंघोळीला. आज मी आलो आहे, मला काम नाही आहे म्हणून आलो आहे. संध्याकाळी जायचं आहे बाहेर, त्यासाठी आता आलो आहे. आता आंघोळी करूया, जाऊ पाण्यात जाऊया डायरेक्ट. मग पाण्यात नेतो आता डायरेक्ट. खोबरा खायला खोबरा
पाकिस्तान माझी चप्पल तुटली रे.
नदी मासे पुढे कांडाल. पाणी बघा एकदम शांत. मासे बिसे बघा आतमध्ये भरपूर आहे मासे आणि एकदम स्वच्छ पाणी, सुंदर. हे बघा इथे खाली ना असा पाणी अडवासाठी हे बनलं आहे, धक्का बनला एक. आणि आपण इथं वरच्या ढोल आंघोळी करणार आहे.
चला चला.
<laughs>
आम्हाला पण दिसतो, आम्हाला पण दिसतो.
आलो आम्ही आंघोळीला.
एवढा पाणी खोल आहे इथं. थंड थंड गारगार पाणी एवढा मोठा आहे. त्यावरती कांदा लावतोय, मासे लावतोय आणि आंघोळ करताय. आता आहे पण पाण्यात पुढे पाणी टाकतोय. पाण्यात आला, आंघोळ करतोय, थंड थंड पाणी एकदम गारगार.
आम्ही आता
हे बघा हे रेडी येतात आहे.
परत तिकडं
आले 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 आले.
पुढे या, पुढे.
डोकरा आली, डोकरा आली, डोकरा आली, डोकरा आली, डोकरा आली. अरे डोकरा तिकडे. मलू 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 पापा ये कुठून पण या. एवढा खोल पाणी आहे,
ते गार पाणी इथं रुपया.
गारच आहे. इकडे खाली गाल आहे, गारगार आहे.
अ बा.
दोघांना वर
लवडा.
एवढा खोल पाणी आहे बघा इथे, एवढं लागतंय. तर मध्ये किती असेल, एवढा पाणी आहे इथं मध्ये बुडायला होत आहे.
हे बघ इथं, हे बघ.
बघा मी इथं बुडतोय,
हे बोट लागला.
एवढा पाणी खोल आहे,
अरे बापरे, भरपूर उंच आहे रे.
दोघांना उचलायचा तू दोघांना
एवढा खोल आहे बघा.
मस्त रे.
काहीतरी करतायत नवीन दोघं घुरावड्या मारतात आहे. डुकरा डुकरा गार गार पाण्याने आंघोळी करा रे.
इकडे गार आहे रे. अरे इकडे गार.
थरला थरला थर डुकरा थरला थर.
मी काय ही आहे
या ए योगेश या.
पाठी पाय धर.
थरथरी भरली याला.
मला हात दे. चालला काय?
इथं म्हणजे या लेवलला एवढा पाणी आहे, तर आतमध्ये किती खोल आहे बघा.
थांब पाठी. असं की बसता होय?
दे हात दे.
डुकरा उड्या मारतात.
अरे चढ यावरती ताकद मारला.
हलिया लागला काय?
हे परत परत परत.
एकदा नको, एकदा नको.
स्वच्छ आणि सुंदर असं पाणी. ते वरती आम्ही काना लावलंय, मासे पकडायला जाला लावलाय असा आडवा, तिथे लावलाय जाला आणि आम्ही खाली आंघोळी करतोय. हे बघा कसे थर लावतात हांडीचे,
चालला काय?
एकावर एक चढणार नाही, खाली उड्या मारणार आता. हे डुकरा हे बघा, हे बघा कसे मारतात, बघा कसे पाक पडतात बघा.
येडा काय लागतो?
तिकडे दोघा बसलाय आणि पाणी बघा किती खोल आहे, बापरे इतका खोल नव्हतं.
वाकवतो हलवतो. अरे लागतात बरोबर.
हा
मी वेदा सलामी देईल मधनं.
इकडे इकडे.
ते बघा
तिथं उंच की आहे. थांब थांब.
चढ नीट चढ दादा. ए, ए, अरे चल
अरे डबल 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 डबल.
डुकरा बघा डुकरा.
चढ वेदांत तू.
अरे अरे
अरे काय दादू येडा कर रे.
उन्हातील मजा, एकदम थंड थंड गार पाणी.
हे टाका याच्यावर टाक,
असं वाटतंय की पाण्यात पुसून राहावं फुगत.
बनवून टाक.
थंड थंड गार गार कूल एकदम.
उघडं काय सोंडे अंडरवेअर फाटलेल्या
<laughs> हा अंडर फाटकेवाला आहे, अंडर फाटकेवाला हा बघा, हा हा बघा, हाच आहे हाच आहे हाच आहे, अंडर फाटके याची आहे. हा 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 दाखवतो मी. आम्ही जाला लावलोय मासे पकडण्यासाठी, ते दाखवतो थांबलो मला. तिथे लावलाय समोर आडवा लावला एकदम. मासे अडकले की दिसतोय की बघूया एकतरी. हे मासे खाली आहेत नदीचे बघा, मासे फिरतात. आणि हे आहे जाला, हे जाळ लावलाय आडवा, पुढं लावलाय, तिकडे लावलाय असा. मासेच दिसत नाही, पण मासे नाही कुठे अडकलेले दिसत इथे. नंतर बघा मासे भेटले ना तर तुम्हाला दाखवतो मासे भेटले तर. हे डुकरं आले बघा इकडे. वरती पाणी गरम आहे, खाली गेलात ते एकदम थंड थंड पार.
पाठी पाय मारायचं
हो आंघोली करीत भट नारायणाची, आंघोली करीत भट नारायणाची.
आणि अशी ते मस्त वाटतंय. चल जम्प मारतोय.
रेडा पडला पाण्यात.
त्याच्यावर उडाला रे, चालतंय ना?
मोठा मासा लागलाय, मोठा मासा, घालाचा मासा लागला बघा बघा.
झूम कर त्याला, झूम.
सोडला खाली, नदीत गेला मासा रिटर्न.
हा एक मोठा मासा आहे पुढे पोहतोय.
ही गेदरे आहे. बरं वाटत ना ते यार, गरमीत नाही मारण्यापेक्षा.
चला आंघोळी झाले, आता आम्ही चाललो घरी. काय फलटण निघाली सर्व नदीवरून, आंघोळी करून झाली, ढवात फुक फुक फुगलो, आता निघालो. हे बघा फलटण बघा.
ए
खरं हा आहे अळूचं झाड. हे बघा कोकणातील रानमेवा अळू, अळूचं झाड आहे, खूप लागले बघा. पिका नाही अजून लागले, हिरवे हिरवे आहेत. आणि हे कोकम आहे. आता आपण चाललोय चिंचेवरती. चिंचा इकडे एक चिंच लागले आमच्या इथे, तर चिंचेवर चाललो चिंचा पाडायला. बघूया, अर्धी पोरांनी पाडलेत, उलगवले खाली तिला. आता काय राहिलेत ते तर बघूया, भेटलं तर. कोकणचा रानमेवा म्हणून. आणि हे आहेत करवंद. हे बघा कोकणचा रानमेवा करवंद आहे ते. करवंद पिकलेत नाही अजून, हिरवे हिरवे आहेत.
आंघोळी झाली आता आमची. आत्ता आंघोळ करून आम्ही चाललो आता चिंचेवरती. इकडे तिकडे फिरतो जरा आणि काय खायला भेटते बघूया रानात. आंबे तर नाही आहेत, पण करवंद, चिंच, कच्च्या कैऱ्या काय काय ठिकाणी लागल्या त्या खायच्या भेटले तर चटणी मीठ लावून. ही आपली सर्व फलटण तिकडे चालले पुढे. चला आपण पण जाऊया ह्यांच्या पाठून. एकदम ह्या जंगलात चालायला ना एकदम थंड थंड गार वाटतं. आंघोळी करून ते एकदम फ्रेश वाटलं, एवढा भारी वाटलं ना. पाणी एकदम थंड आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. खूप खोल आहे पाणी, खूप आहे आमच्याकडे. आमची नदी खूप मोठी आहे खाली. आणि सर्व इकडे सर्व पुढे आंब्याची झाडं होती, सर्व तोडलेत. ही तोरण आहे, तोरण तोरण पिकलेत. हे बघा, तोरणाचे झाड आहेत,
आता बघ कशी
कचरा काटे असतात. एक टाकू तुम्हाला काढून. पडला ते पण नशिबात नव्हतं माझ्या, ते पडलं खाली. खूप लागले.
थांब थांब, सोडू नका हे थांब.
हे बघा, हे बघा कसे काढतायत तोरणा.
हे बघ वर बघ दोन. थांब.
हे बघा, हे काढतायत तोरणा. हे आहे तोरणं, एकदम साखरेसारखे लागतात.
बस बस.
ते तोरणं आहे, तोरणा गोड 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 साखरेसारखे लागतात. फक्त
पहिली मस्त ना सफेद सफेद लागायची.
पहिले फुल लागायची भेंडी, आम्ही टोपल्या भरून आणायचो. करवंद जायचा, तोरणा जायचा, टोपल्या टोपल्या भरून आणायचे.
बाई कोकंब वर वर.
वाव, हे कोकम आहे, एकदम फुल पिकलेत. हे येऊया कधी याला पाडायला, नेऊया पाडून, तोडूया, मुदाशीत लावूया, मुदा लावायचा डायरेक्ट. कोकमा खूप लागलेत
करवंद
यावर्षी. कोकमाला भरपूर आलाय, भरपूर भर आलाय. रातांबे, कोकण म्हणजे रातांबे.
कुठे रे चिंच?
आणि हे तो आंबा बघ काय लागला भेंडी.
हे आंबा बघ वर. हा आंबा बघ काय
हा पण आंबा बघ, आंबा भरपूर लागले भेंडी इकडे खाली. मी बोलतो आंबे लागलेच नाही, पण आंबे खूप लागले खाली. तो सोनचाफा आहे, त्याच्या बाजूला सोनचाफ्याची फुलं पण लागले.
नागचाफा.
नागचाफा. इथं काय खाली आहे? ही विहीर आहे, कुठली वेळणेश्वरची वाटतं कोणती तरी आहे. आमच्या गावात विहिरी बाहेरचे लोक येऊन पाडतात आणि आमच्याकडची जागा देतात पण त्यांना विहिरी पाडायला. आणि विहिरीला पाणी बघा किती आहे. हो, विहिरीला पाणी खूप आहे. ही विहीर बांधली इकडे, बाहेरून येऊन आमच्या गावात विहिरी बांधतात वेळणेश्वरची माणसांना. आणि आमच्याकडचे लोक जमिनी येतात, काही दिवसांनी उरावर बसले नाही बस होतील. चला ती चिंच आहे, चिंचावर जाऊया. तर तोरणं खायला जरा मजा वाटली जरा. आंबे पण खाली खूप लागले, कैऱ्या खूप लागल्यात. मग काय नशिबात असेल तर भेटतील, नाहीतर नाही. कारण आता मग मुंबईत गेलो तर आपण परत काही येणार नाही गणपतीशिवाय. आपल्या नशिबात काहीच नाही आहे. चला आपण चिंचा बघूया, खेतात खायला भेटत काय. ही समोर दिसते चिंच आहे मधोमध. ही चिंच पाडणारी माणसं. आणि ही कोकम आहे, साखरेतली कोकम, हिला बोलतात साखरेतली कोकम.
हे कोकमा खाली माकडांनी खाऊन टाकली बघा सर्व. हे बघा एवढे खाली माकडं रोज खातात. साखरेतले कोकम बघा, साखरेतले कोकम. चिंचा पाडतात बघा, चिंचा खूप आहे अजून पण वरती.
सारखं माझा फोडशील इथं.
थोडा यांचा डोका घाल
पडल्या.
फुसकी नेम फुसकी यायचा, याचा बरोबर नाही नेम.
नाही झाली.
आता
आता मारू काय दगड?
किंवा चिंचा स्वतः खाली पडलेले आहेत काय. हा खोंदड भेटला एक. वन लव वन लव एकदम. हा बघूया तोंडाला पाणी सुटलंय.
म्हणतो त्याला.
हे बघा, हे बघा भूता कशी स्वतःत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा स्वतःत आहे. एसको बोलताय खोंदूड, खोंदूड, चिंचेचा खोंदूड.
काढून
उठा उठा एकदा बाजूला.
ह्याने ह्याने डोळं फुटलेला दिसत नव्हते. हे बघा आणले सर्व. हा आणला तर याला बोलूच नाही शकत काय रे. <laughs> बघा स्वतःच बघा कसे आहे, बघा भूता कसे स्वतःच बघा, बघा कसे चोरावाने स्वतःच आहे बघा. आपल्याला भेटले ते खाऊन घेऊया. चिंच एकदम लाल लाल सोट्यासारखा बाहेर आलाय बघा. ही चिंच आहे. आणि ह्या आकटीचं झाड, हा आकटीला तोडल्यामुळे आकटा लागलेली नाही, ते आपल्याला भेटत नाही आहेत. हा आंबा आणि खाली बसली चिंचाची वाट बघित. चिंचा खाऊन झालेल्या आहेत, आता निघाली पब्लिक. हा मग आपण पण म्हणणार
नवीन नवीन रे.
उद्या आजारी पडणार सर्व चिंचा खाऊन. हा चिंचा, कलवंद, आंबे सर्व खाल्लेलं आहे. आता सणसणीत बाहेर येणार आहे ते आमच्या नाकातून तोंडातून. बघू, पण खायचं थांबवायचं ना, खायचं राहायचं. ही पण आकट होती, ह्या वर्षी लागलेच नाही. बघा आकटाची झाडं आकट लागलेच नाही, भेटत नाही आमच्याकडे, झाडच लागले नाही आमची आकट्या इथे. फलटण चालली शोधित काय भेटतंय काय पुढं रानमेवा. बघा कच्चे आहेत, घडानी लागले, घडानी लागले बघा कसले. पिकले असते तर मजा आली असते खायला, आता सुकवलेली असते मग आपण. खूप लागले. हा बघा असं पिकतात, तशी काळी काळी झाली की ती पिकतात, मग ती आपण कशी काढायची आणि अशी खाटकाम. आणि हा आमचा फणस आहे. ह्या वर्षी एक पण फणस लागला नाही, नशिबात फणसच नाही खायला भेटलं मला ह्या वर्षी. हा आमचा फणस आहे हा.
आणि तिथे आमचं घर आहे कोपऱ्यात. फायनली आलो आम्ही आंघोळी करून घरात. घरात बाहेरच आहे, घरात जातो आता, जाऊ घरी. आणि समोर सध्या कळम आहेत, दोन कळम आहेत गावकऱ्यांची. आंबे लागलेत पण माकडं काय ठेवत नाही. आमच्या गावी आहे ना माकडं भरपूर पिसाळलेत, आंबे फणस सर्व काढून खातात. हे बघा लागलेत, माकडे पाडतात त्यांना, काय माहीत खायला भेटतात का काय. पावसात जाणार, पाऊस पण अचानक भयानक पडतो, त्यामुळे काय नशिबात नाही कोणच्या काय खायला. फणस पण नाही पिकले. ते बघा माकडं कच्चे कच्चे फणस खाऊन टाकतात. कलमाचे आंबे इटुकले पिटुकले, लोकांचे कलमाचे आंबे पिकून झाले मोकले, आणि हे इटुकले पिटुकले आता हे बघा लागतायत. आणि हा आहे फणस, ह्याला बोलतात घरणीतला फणस, म्हणजे गावकऱ्यांचाच आहे, आमचा नाही. <laughs> ह्या घरातल्यांचा, समोरचा घर आहे त्यांचा आहे तो. इथे सुंदर अशी थंड थंड हवा लागते मस्त की. चला पोचलो आता घरी, टाटा बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.